ऊसाला ३७०० रुपये भाव मिळावा, शिवसेनेचे किरण कांबळे गरजले. रयत संघटनेच्या आंदोलनास किरण कांबळे यांचा पाठिंबा. कर्नाटक राज्यातील साखर कारखानदारांकडून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक थांबवण्यासाठी रयत संघटनेच्या वतीने रायबाग येथे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख किरण कांबळे यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. किरण कांबळे यांना आंदोलनासाठी निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी ठाम भूमिका मांडत ऊसाला ३७०० रुपये प्रतिटन भाव मिळावा अशी मागणी केली. महाराष्ट्रात सध्या ३२०० रुपये भाव दिला जात असला तरी शेतकरी संघटनांनी ३७०० रुपयाच्या दराची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे कर्नाटकातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही तितकाच दर मिळावा असे कांबळे यांनी स्पष्ट केले. मागणी मान्य न झाल्यास महाराष्ट्रातून कर्नाटक सीमेकडे जाणारी ऊस वाहतूक थांबवण्याचा इशाराही त्यांनी दिला. एकही ऊस वाहतूक करणारे वाहन कारखान्यात जाणार नाही असा इशारा देत कांबळे यांनी कारखानदारांना सावध केले. शेतकऱ्यांची फसवणूक सहन केली जाणार नाही, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शिवसेना रस्त्यावर उतरेल असा इशारा देत आंदोलनाला जोरदार पाठिंबा दिला.